कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या दीड ते दोन वर्षापासून सर्व शाळा बंद होत्या. आता टप्प्याटप्प्याने कोरोनामुक्त गावांमध्ये शाळा सुरू करण्यात येत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या कल्पनेतून सोलापूर जिल्ह्यात स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवण्यात आला. लोकवर्गणीतून तसेच सामाजिक संस्थांच्या मदतीने आणि स्वतःच्या उत्स्फूर्त सहभागातून शिक्षकांनी शाळा परिसर सुशोभित करावा, फुलांची छान झाडे लावावीत, शाळेतील सर्व भिंती बोलक्या कराव्यात. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमाला जिल्ह्यात सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्या अनुषंगाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उळे या शाळेने ऐतिहासिक पार्श्वभूमी जपत एक नवा आदर्श निर्माण करून दिला आहे. चला तर मग पाहूयात काय आहे तो आदर्श व संकल्पना.
माझे नाव रवींद्र शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उळे. मी आज इंग्लिश कविता म्हणणार आहे. Once about to Rina, once about to Rina. Yes, I got it. Yes, I got it. Once it to Rina. Yes, I got it. Yes, I got it. Once Ravindra Shinde. मी आज तुम्हाला व्यायाम कसा करायचा, कोणत्या टायमावर करायचा ते सांगणार आहे. आपण जेव्हा सकाळ सकाळी उठतो तेव्हा ब्रश करून ल- पाणी पिऊन लगेच, पण काय न खाता लगेच आपल्याला व्यायाम करायला सुरुवात करायची. व्यायाम जेवल्यानंतर व्यायाम केला तर उलट्या वगैरे काय पे- होऊ शकतं, म्हणून जेवल्यानंतर व्यायाम करायचा नाही, आधी मध्ये व्यायाम करायचा नाही आणि जेवल्यावर करायचा नाही. सकाळी पहाटे उठल्यावर ब्रश करून पाणी पिऊनच करायचं. व्यायामाचे फायदे आपल्या आपण आप आपण जेव्हा मोठे होतो तेव्हा आपल्या क- कोणत्याही शरीराचा अ, अ, भाग दुखू शकत नाही, म्हणून लहानपणी बी व्यायाम करायचा आणि मोठे झाल्यावर बी व्यायाम करायचा.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी मधुकर मंत्राळ. मला आमची शाळा खूप आवडते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापकसुद्धा खूप छान आहे आणि आम्हाला आम्ही नवोदयला बसलेले आहे. आमच्या टीचर मला खूप छान शिकवतात आणि दुसऱ्याला पण.
वैष्णवी महादेव सोनटक्के.
शाळेचं नाव?
जी प प्राथमिक केंद्र शाळा उळे.
कितीमध्ये शिकतेस तू?
पाचवी.
गेल्या दोन वर्षापासून शाळा बंद आहे आणि आता पुन्हा एकदा चालू आहे. कशामुळे शाळा बंद होती?
Corona virus.
बरं, कोरोनाच्या काळामध्ये काही नियमावलींचं पालन करायला सांगितलं होतं. काय काय होते ते नियम?
Sanitizer, mask.
तीन नियम होते.
अंतरा.
हा, सोशल डिस्टन्स ठेवायचं, स्वच्छ पाण्याने हात धुणे, साबणाने हात धुणे, अजून मास्क.
सॅनिटायझर, मास्क.
काय काय तुमच्या ह्या भिंतीवरती काय काय लिहिलेलं आहे?
सुविचार.
सुविचार. एखादा सुविचार सांगशील?
सदाचार हा माणसाचा खरा अलंकार आहे.
सदाचार म्हणजे?
नमस्कार.
अं, आपलं नाव?
प्रतिभा लिंबराज जाधव.
कोणता विषय शिकवताय?
सर्वच विषय शिकवते पाचवीला. शाळा एकदम असं विद्यार्थी विना सुने सुने वाटायची, एकदम ओस पडल्यासारखं वाटायची शाळा. शाळेत आलं तरी वेळ जात नव्हता, त्यामुळं मुलं असल्याशिवाय शाळा बरोबर वाटत नाही. आमची शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत घेतलेली आहे. शाळेचं रंगोरंगोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. तर या रंगोरंगोटीच्या कामामुळं विद्यार्थ्यांना बरंच ज्ञान मिळालेलं आहे. त्यामुळं अध्ययनामध्ये त्यांच्या भर पडत आहे. रंगरंगोटीच्या कामामुळं त्यांना उपयोग झालेला आहे त्या कामाचा बराच.
चित्र वगैरे पाहून पहिलीच्या मुलांना ती आनंददायी असं आमच्या शाळेचं वातावरण झालेलं आहे. त्यामुळं मुलांना शाळेत यावं यावं असं वाटतं.
स्वच्छ शाळा सुंदर शाळा अभि उपक्रमाअंतर्गत आपण स रंगरंगोटी शाळेला सजावट केलेली आहे. वेगवेगळे सुविचार अ, त्यावर लिहून भिंतीवर स र रंगवलेले आहेत. अ, पुढे आणखीन काय संकल्पना आहे त्याबद्दल थोडीशी अधिक माहिती द्या.
तर जिल्हा परिषद केंद्रशाळा उळे, मुख्याध्यापक लिंबराज जाधव. आमच्या शाळेमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामीसाहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या शाळेमध्ये गेल्या चार पाच महिन्यापासून चित्रासह रंगरंगोटीचं काम आम्ही चालू केलेलं आहे. चित्रासह रंगरंगोटीचं काम करत असताना आमच्या शाळा व्यवस्थापन समितीशी चर्चा होऊन, ग्रामपंचायती चर्चा होऊन ह्या रंगरंगोटीकरता मिळणारा जो निधी आहे ते कुठून प्राप्त करावा या संदर्भातली चर्चा होऊन या निधी संदर्भातलं शाळा रंगरंगोटी करण्यामध्ये बालाजी अमायन्स लिमिटेड तांबळवाडी माननीय रामरेड्डी साहेब यांच्या अभिनंदनीय कार्यातून आम्हाला या बाहेरील रंगरंगोटीकरता त्यांनी रक्कम उपलब्ध करून दिली आणि शहरच्या डोंगरे साहेबांनी या ठिकाणी ही सगळी रंगरंगोटी केली. त्याचबरोबर मागील इकडची बाजू राहिली होती, त्या संदर्भात Shivrajya sena अध्यक्ष दत्ता धनके सरांनी या मागील बाजू संदर्भातलं जे काही विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमानुसार जे रायगडचं चित्र काढून जे मुलांना प्रेरित केलं ते त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये स्वच्छ शाळा सुंदर शाळा अंतर्गत हे काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि वर्गातील काम आता सध्या ग्रामपंचायतीच्या मार्फत या ठिकाणी चालू आहे. आणि ज्या वर्गातलं रंगरंगोटीचं काम चालू आहे ग्रामपंचायतीकडून, त्या वर्गातील लाईट फिटिंगचं काम शिवनेरी तरुण मंडळाच्या वतीनं पूर्णतः फॅन वगैरे बसवून दिलेलं आहे. आता जवळपास आमची शाळा रंगरंगोटी चित्रासह विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनामध्ये भर पडण्यासाठी अतिशय उत्तम झाली. विद्यार्थी शाळेतून आता सध्या हालायला तयार नाहीत, जायला तयार नाहीत. ते सातत्याने शाळेमध्ये कधी एकदा शाळा भरते असं त्यांना वाटतंय. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये जवळपास दोन वर्ष शाळा बंद होत्या आणि दोन वर्षानंतर आता पूर्ण वेळ शाळा सात ते साडेबारा चालू झालेली आहे. विद्यार्थी, शिक्षक सर्व आमचे अध्ययन अध्यापनामध्ये मग्न आहेत आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचंही अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी अध्यक्ष महादेव सोनटक्के, उपाध्यक्ष मनोज बचुटे आणि सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सरपंच सुरेश डांगे, उपसरपंच आप्पासाहेब धनके, त्याचबरोबर ग्रामसेवक युनुसभाई पठाण या सर्वांच्या सहकार्यातून, त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण तरुण मंडळं, तरुण विद्यार्थी, सगळे बाकी माजी विद्यार्थी यांच्यातून ही शाळा आमची अतिशय चांगल्या प्रकारे या पुढच्या काळामध्ये होत आहे. भविष्य काळामध्ये शाळेमध्ये भौतिक सुविधा जवळपास आता सध्या आमच्या चांगल्या आहेत आणि या पुढच्या काळामध्ये विद्यार्थ्याकरिता भौतिक सुविधेमधला एक भाग म्हणून पाणी शुद्धीकरण जवळपास एक चारशे विद्यार्थी आहेत, एक पाचशे लिटरचा आर ओ आम्ही या पुढच्या काळामध्ये या नवीन तरुण मंडळाच्या किंवा ग्रामस्थांच्या, ग्रामपंचायतीच्या सर्वांच्या प्रेरणेतून या ठिकाणी चालू केला आहे. परवाच आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवराज्य सेनेचे दत्ता दनके यांनी सांगितलं की आर ओसाठी काही बजेट लागतं आहे का, तर त्यांचाही प्रयत्न चालू आहे की शाळेला जेणेकरून शंभर टक्के विद्यार्थी शुद्ध पाणी प्यावं आणि माझे विद्यार्थी, माझ्या शाळेतील विद्यार्थी निरोगी आरोग्य राहावे या दृष्टीनं भविष्यकाळामध्ये आमची चांगली तयारी चालू आहे. याला सर्वांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर हे सगळं बाह्यांग सर्व झालं, शैक्षणिक गुणवत्तेमध्ये सुद्धा आमची शाळा कमी नाही. मागचा इतिहास शैक्षणिक गुणवत्ता चांगला आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा आता पाचवीचे नवोदयचे स्कॉलरशिपचे तास चालू आहेत. जवळपास शाळा सुटल्यानंतरही तास त्यांचे घेतले जातात. बाहेरील मार्गदर्शक शिक्षक सेवानिवृत्त झालेले ती जे अभ्यासू आहेत त्यांनाही आम्ही म वळसंकर सर म्हणून आहेत त्यांना आम्ही शाळेमध्ये बोलवून घेऊन त्या मुलांचा अभ्यास घेतो आहे. म्हणजे एकंदरीत पहिली ते सातवीचे सर्व वर्ग शैक्षणिकदृष्ट्या अतिशय चांगल्या प्रकारे पुढच्या काळामध्ये गुणवत्तेदृष्टीने करण्याचा आमचा मानस आहे. जेणेकरून स्वच्छ शाळा सुंदर शाळा झाली, शैक्षणिक गुणवत्ता झाली, आमची शाळा ही सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक करेल अशा प्रकारे या ठिकाणी सर्व नियोजन या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्यानं राहणार आहे. तर गेल्या चार महिन्यामध्ये ही शाळा, पूर्वीची शाळा आणि आत्ताची शाळा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि शाळेसाठी मुख्याध्यापक या नात्यानं अगदी एनी टाईम चोवीस तास वेळ देण्याची तयारी शाळा व्यवस्थापन समितीला बरोबर घेऊन आम्ही सर्वजण करत आहोत. तेही कधीही बोलवलं तर येतात, म्हणजे जेणेकरून आपला विद्यार्थी हा भविष्यकाळातील आपल्या भारत देशाचा आधारस्तंभ आहे आणि ह्या उळे गावातील एका भविष्याचा विद्यार्थी आधारस्तंभ एक उत्तमरित्या संस्कार संस्कारक्षम शैक्षणिकदृष्ट्या चांगला कसा होईल याकरिता विद्यार्थी केंद्रित ही शाळा जे विद्यार्थ्यासाठी सर्व यंत्रणा चालू ठेवणारी आणि या पुढच्या काळामध्ये मध्ये चालू राहण्यामध्ये सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती, गावातील सर्व तरुण मंडळं या सर्वांच्या सहकार्यानं, सर्व शिक्षक यांच्या सहकार्यानं पुढे कशी जाईल, माझी शाळा एक पाऊल पुढे उळे या दृष्टीनं आमची सर्व तयारी चालू आहे.
सुरुवातीला सर्व टीमनं सहकार्य केलं, त्यामुळे आम्हाला एक प्रेरणा मिळाली की माझी शाळा एक स्वच्छ शाळा, सुंदर शाळा करावी. ह्यासाठी आमचा म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती सर्व टीमचा एक मानस आहे की आमची शाळा I S I मानांकन मिळवावं, I S O मानांकन मिळावं आणि ही शाळा ही जिल्ह्यामध्ये एक नंबरला यावी यासाठी आमचा प्रयत्न राहील.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा उळे, म मनोज बचुटे, शिक्षण समिती उपाध्यक्ष. आमच्या गावातील हा ह्या शाळेचा उपक्रम जो आहे, आम्हाला एक मी ह्या शाळेतील विद्यार्थी, मी ह्या शाळेतील शिकलेला आहे, असे बरेच विद्यार्थी आहेत की आम्हाला एक प्रेरणा मिळत आहे. आज शिक्षण समितीवर जरी आम्ही उपाध्यक्ष जरी असलो तरी आमच्या डोक्यात एकच आहे की आमची शाळा, आम्ही शिकलेली शाळा कशी आमच्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कसं आम्हाला आमच्या शाळेचं नावलौकिक करता येईल, त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक बाबतीत तन मन धन ह्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसंच आमच्या गावकऱ्याचं, त्यातून आमचे रामरेड्डी साहेब असतील किंवा आमचे शिवसाहेब, शिवसाहेबांचा तर आम्हाला भरपूरच म्हणजे आमच्या शाळेला भेट देऊन करून आमच्या शाळेला एक आम्हाला मार्गदर्शन मिळाले, ऊर्जा मिळाली आम्हाला त्यांनी आमच्या शाळेला भेट दिल्यामुळं. आणि आमचे म धडाडीचे मुख्य मुख्याध्यापक आणि आमचे सर्व शिक्षक टीम एवढे आतुर म्हणजे शिक्षक शिक्षणासाठी कुठली कमी नाही अशा म्हणजे व्यवस्था आमच्या शिक्षक लोकांनी, आमच्या मुख्याध्यापकांनी केली आहे. त्यामुळं आम्हाला भविष्यात आमची शाळा हे एक नंबरला गेली असं आत्ताच जाणवतं आहे.